गोपाल कृष्ण भगवान की जय। अध्याय बारावा। श्री गणेशाय नमः। जय जय यादव कुलदीपका त्रिभुवन जन हृदय प्रकाशा अंतकरण चष्टुचालका दारुका यंत्र या न्यायेसी। आम्ही जगतू तारक तू जगदीश्वर नाही द्वैत भेद विकार तुझ नटलासी चराचर कनक कटकन्यायेसी। मित्र आणि रश्मी देख स्फुलिंग आणि दाहक तैसा तू सर्वात श्रेष्ठ एक लोह खडंग न्यायेसी। धातु आणि पात्र तंतु आणि वस्त्र की तरंग आणि नीर तैसा श्रीधर श्रीधर व्यापक तू मधुसंहारकारक यादवेंद्रा मुराधरा तू कुंचदुर्गा विहारा कलिका मर्दनम गुणसमुद्रा ब्रह्मानंदा यतिराया। तुझे चरित्र तूच बोले यावरी गोकुळी काय वर्तले हे कृष्णा परब्रह्म सावळे अवतरले प्रत्यक्ष भक्त काजा। एकादश अध्यायाचे कथन केले दुर्धर कलिया मर्दन द्वादश गावे महान अग्न हरी प्राशुना अक्षये। प्रातःकाळी एके दिनी हरी समीप येऊन नंदराणी कोमल हस्ते करुणे थापटोने उठवित उठी उठी माझी आई सावळे राजसे कृष्णाबाई राजीव नेत्रा वदन धुई वना जाई राजसा। उदया आला चंड किरण ताटी वधिले दद्दोधन वनी जाई जेऊन वना जाई जेऊन गायी घेऊन कान्हया माया लाघवी ते समयी उठून या देई जांभाळी मातेने धरले हृदयी वंदन चुंबी प्रीतीने। इंद्रादिका दृष्टी न पडत्या चरण ज्याचे यशोदा धुतसे वदन कपाळी रेखिले चंदन उटी दिदले सर्वांगे। ऐसे पूजला यादवेंद्र तैसाची रोहिणीने आर्चिला बळीभद्र पदके माळा परिकर दोघा कंठी शोभती। प्रत्यक्ष ते शेष नारायण बाहेर आले जेऊन मुरली वाजविता चहूकडून गाई गोप मिळाले तव गोळी गवळी मिळाले असंख्यात। नंद त्या यासे विचार करीत म्हणती पूजावा सचिनाथ मेघ समस्त यातीही करावा जी महायज्ञ। ते ऐकोने जगन्मोहन नंदासे पुसे नारायण हास्यवदन करोनिया कासाव्यासी करता विचार पूजा सामग्री मिळविली अपार। नंद म्हणे सहस्रनेत्र प्रतिवर्ष पूजतसो तो मेघवृष्टी करी धरणी तेने वाचती सर्व प्राणी तृण जीवन गायी लागुनी यथेष्टावनी होतसे। अष्टादश धान्य षडरस तेनेचे भूती बहुवस इंद्राहुनी विशेष श्रेष्ठ नसे दुसरा। पुराण पुरुष गोकुळी अवतरला तव पाकशासने गर्व केला अहमपणे व्यापिला दंभ अहंकारे करुणिया। पाचवे वर्षी वत्साहरण करी कमलोद्भव येऊन केले त्याचे गर्भच्छेदन रूपे अपार दावनिया। सहावे वर्षी कालिया मर्दन सातव्यात गोवर्धन उद्धारण सहस्राक्षाचे गर्भहरण याच मिशे मांडियले। असो नंदाशी म्हणे वज्रभूषण काय असे इंद्राधीन आपल्या कर्मा करून प्राणी वर्तती संसारी। ज्याचे पूर्वकर्म उत्तम नाही त्यासे अखंडल करी काई विपरीत नव्हे कदाही ब्रह्मादिक कर्म ते। उत्तम कर्म उत्तम फळ प्राप्त ते शक्राशी नव्हे विपरीत आपले सत्कर्म पूर्वरत तेचि सत्य तोचि पै। आपुले जे दुष्कर्म त्याचेच नाव काळ यम। सुखदुःखे ही फळे परम कर्माकर्म भोगावी। आपण जे का बीजरोपण तेचे अंकुरित तरतरुण। तैसेच आपापल्या कर्मे करून जन्म मरण प्राणिया। आपलेच पूर्वे कर्मे कर्मे करून इंद्र आरुढला राजासनी। सर्व ब्रह्मा कर्म ब्रह्मादी लागुनी न सुटेचे निर्धारे। तरी एक सत्य जाण वचन पूर्वा जाई आणि ब्राह्मण। त्याचे समग्र विनेऊन आर्चा गोवर्धने प्रीतीने। आमच्या गायी येथे चरती तरी तो पूर्वत पूजावा निश्चती। बुद्धीच्याही चालका श्रीपती मानिले चित्ती सर्वांच्या। कुटुंबासहित गवळी निघाले लक्षानुलक्ष गाडे भरिले। नंदराणी तये वेळे निघाले सकल स्त्रियासहे। वत्सा समवेत गोभार त्याचे पंथे जाती समर्ग। नंद निघाला सत्वर जाते करती गजर वाद्यांचा। पुढे जाते गोभार मागे गोपाला समवेत श्रीधर। या या मागे शकट संग्रम वरी बैसल्या गवळणी। की त्या उतरल्या देवांगणी की ना आल्या नागकन्या। तैशाच्या त्या खंजरी नयना मिरज मिरवीत जाते उल्हासे। दधी घृत नवनीत अन्नाचे भांडे भरले समस्त। तो मूर्तिमंत गोवर्धन दिसत कृष्ण दावित सर्वांशी। सकलांनी गोवर्धन पूजला अन्नाचा पर्वत पुढे केला. आपुल्या हाते ते वेळा गोवर्धन जेवतसे. विशाल पोळूस बैसला गवळ्या विकस्मया वाटला. कोणासी न कळे हरिलीला आपणेच नटला स्वरूप ते. सर्वांसी मने मनमोहन पहा कैसा जेवी गोवर्धन. तुम्ही उगाचे अन्न जाळून व्यर्थ यज्ञ करतसा. या उपरी गायीची पूजा करिता सकल जन भोजने सारिता. सुगंध चंदनार्चिता गवळी एकमेका ते. कंचित उरला दीनमानी मग बोले चक्रपाणी. आता गोवर्धनाशी प्रदक्षिणा करोनी मग गोकुळी चालावे. सिद्ध झाले सकल जन शकटावरी अवरारोहण करून. गोपाळा गायी आदी करुण करीती प्रदक्षिणा समग्र. कृष्णासे मे मध्ये वेष्टून गोप करता ती कीर्तन. तो उत्साह देखून मनी शोभला सहस्राक्ष. म प्रलय मेघाच्या तोरल्या शृंखला. त्या त्यासी आज्ञा देत ते वेळा. म्हणून वर्षुनिया चंडीशिळा. सर्व ही मारा वज्रवासे गवळी माजले समस्त. मजन लेखिता उन्मत करावया समस्तांचा घात. कृष्णा समवेत आत्ताचे तामस गुणे इंद्रवेष्टीला. हरीचा प्रताप नेनिवे त्याला. असंभव मेघ ओळीला एकाएकी चहूकडे. हस्त्या शेंडुशे ऐस्या धारा नभातुनी सुटल्या सैरवेरा. त्यात वर्षा लागला चंडधारा. पडती अनव अन्याय अनिवारा सौदामिनी. चहूकडे पूर चालले तुंबळ. बुळाले तेही दिसे कोठे गोकुळ. जैसे समुद्रात पडेल ढेकुळ मग ते कोठे पहावे. थरथर कापती सर्वजण गारा मस्तकावरी पडती येऊन. गवळीने बालकास पोटी धरून आक्रंगती ते वदा. कडकुड वर्षती चपला महाप्रलय गोळी ओढावला. मग दिनवने ते वेळा धावा मांडिला सकलांनी. आक्रोशे एक फोडीत हाका. हे दीनबंधू वैकुंठ पालका. हे अनाथ नाथा जगदोद्धारा. ब्रिदे आपुले सांभाळावे. इंद्रे मांडिला प्रळय प्रहार. तू न जरी धावसी श्रीकरधर। तुझे कृपेने निकतन थोर । करुणी आम्ही रक्षावी का। कोठे ठाव नाही लपावयासी। धाव धाव भक्ती कैर कैवर्या कैवर्या। गायीचे कासे रिघोनिया वत्से लोलपती पोटांतळी। नंद यशोदा गवळी सवेग वरी टाकुनी आपला अंग। तळी आच्छादली श्रीरंग रक्षिताती भावभंग जगद्गुरु। अनंत ब्रह्मांडाचे पांघरुण जो माया चक्रचालक निरंजन। त्याची निजालांगा खाली घालून गवळी जन झाकती। यशोदा करी रुंदन कैसे वाचवू जगज्जीवन। मग तो वैकुंठ वैकुंठीचा राणा काय करता जाहला। जो इंद्राचा इंद्रतत्वता जो हरी विधीसी निर्माण करता। जो प्रलय काली शाता तो गौळिया नाभी म्हणतसे। निज भक्त कैवारे ते वेळे धावून गोवर्धन उचलले। गवळी यासी म्हणे सावळे तळी यारे सर्वही। गोवर्धना खाली समर्ग आले नरनारी गोभार। पर्वत रुंदावला थोर जीव समग्र झाकिले। अद्भुत हरीची करणी जीवनावरी धरली धरणी। शेष कुर्मादी लागुनी चक्रपाणी आधार। उभवला ब्रह्मांडाचा डेरा स्तंभ न दे उभरा। उद उडगन मित्र ते रोहिणावरा। वायुचक्री चालवी भू आप अनल अनिल निराळ। त्याचीच परस्पर वैर केवळ ती मित्रत्ववर्ती सकळ। श्री घननीळ प्रतापे सप्तावरण हे ब्रह्मांड। माझी साठविले सकळ पिंड। ऐसा ब्रह्मांड भारी उदंड रची प्रचंड माया याची। द्वादश गावे अग्नी गिळला महाविखार कालिया मर्दिला। पुतना शोभिली आवलीला तेने उचलला गोवर्धन। गोवर्धना खाली सकल लोक निवांत राहिले पावले सुख। मग तो निज जन प्राण रक्षक वचन काय बोलिला। मने भार बहुत मज झाला अवघे मिळून पर्वत उचलला। तव धनविला गवळियांचा मेळा स्थळी स्थळी उचलती। एक मस्तके उचलून देते एक डांगा मुसळी उभारती। ए मध्ये सप्तवर्षाची मूर्ती आघात कीर्ती जयाची। गवळी बळे गो बहु उचलती स्वेदपूर्व सर्वांगे जाती। कष्टे श्वासोच्छ्वास टाकीती हरिसी बोलती ते वदा। आम्ही उचलले चंड पर्वता तुवा करंगुळी दाविली वृथा। आम्ही कासावीस समस्त होता तू हसतोसे गदा गदा। तुझ्या घाई आणून आम्ही वनमाळी लटकाची लावली त्या करंगुळी। चोरी करुणी आळी आम्हावरी घालली। शिदोऱ्या आमुच्या चोरुणी खासी पर्वत उचलावा का भीतोसी। नवनीताचे ते गोळे तूच गिळसी आता का होसी माघारा। वत्से वळावया धाडसी आम्ही मागे शिदोऱ्या भक्षिले पुरुषोत्तमी। व्यर्थ करुंगळी मेघक्षामा कासा त्या लाविली। मग त्या मग बोले वनमाळी मी काढू का करुंगळी। महिमा नेनेची गवळी काढी म्हणती आता दाखावया दाखवया चमत्कार। उंगली अंगुली हलविली अनुमात्र तव तो पर्वत समरग एकाएकी करकरला। दंडपतीचे गोवर्धन हाक फोडती गवळजन हारी उचली वेगे करुण आम्ही दीन तुझे पै पर्वत उचले रे दयाळा। भक्त वरददायका तमाल निळा ब्रह्मानंदाती निर्मळा उचली वेळा पर्वत. अद्भुत नकळे तुझी करणी लिहिता ते पूर्ण मेदनी शास्त्र वेदशास्त्री पुराणी नव जाय कीर्ती वर्णिता. आम्ही ना आम्ही मनो नंदाचा किशोर परी करणी ब्रह्मांडाहुनी थोर. तो जगात आत्मा निर्विकार प्रत्ययाला आम्हा ते. द्वादश गावे गिळला अग्नी मूर्ख आम्ही नेनो मती महिमन. इंद्रादी देव समस्त गुणा आज्ञाधारक तुझे जपे. ऐसे वदिता गोपीजन ऐकोनी संतोषे पद्माक्षी रमण. सव्य करांगुली करुण गोवर्धन उचला उचलून दिली अंगुली. कृष्ण म्हणे तुम्ही राहावे सकली अवघेचे बैसुनी भूतळी उध्वर्वदने विवल विलोकावे. सहस्र शिरशेची या शक्ती सर्पप्रभाय वाटे क्षिती क्षितिधर देशहीन येचे रीती श्रीधर धर येला. की पूर्वीचे निरालोभवंदन करतली धरुणी आणि द्रोण वज्रभूषणे ते रीती जाण नागोत्तम धरितसे. की अंडज प्रभूती सुधार घटनेता क्लेश न मानेची तत्वता की लीला कमल हाती धरता खेदन चित्ता वाटे. जो सप्त धातु विरहित जो सप्तवर्ष जगन्नाथ जो सप्तदिन आणि सप्तरात्र पर्यंत उभा तिष्ठत भक्त काजा. मूर्ती पाहता दिसे लहान पुरुषार्थ भरले त्रिभुवन. चिमणाच दिसे चंड किरण परिप्रभा पूर्ण चराचरी. घंटे जन्मला अगस्ती पाहता धाकुटी दिसे आकृती. परी आचमन करुणी अपंपाती हृदया माझे साठविला. वामन रूप चिमणे भासले परिचिती पद ब्रह्मांडे गेले. तेनेचे जन नंदात्मक जे का आजी केले गोवर्धन उचलुनी. असो उद्भूत प्रताप देखोनी अश्रू ढळती गवळिया नयनी. ऊर्ध्ववदनी ती करुणी कृष्णवदन विलोकित. अद्भुत प्रताप देखोनी यशोदा आली धावनी कंठी मिठी घालुनी कृष्णवदन पाहतसे. बारे तुझ कारुणी ओवाळुनी सांडीन आता माझी काया. मी तुझी मनबिते माया लाज वाटे सर्वेशा. तू माझी जनक जननी मी उद्धारले तुझे गुणी. अश्रू वाहते नंदाचे नयनी म्हणून मने त्रिभुवनी धन्य मी. यशोदा आणि रोहिणी लिंबलोण उतरती हरिवरुणी. सकल गोपिका लागती चरणी धन्य करणी दाविली. आपले कुरळ केशे करुणी झाडती श्रीहरीचे चरण. एकी चरणी भाळ ठेवून आसवे पाय धुतले पै. हे असो सात दिवस अखंडित जलद शिलद वृष्टी करत. मनी भवित निर निर्जरपतित गवळी निश्चती सर्व मेले. आमेंद्रा तद मेघाते पुरे करारे आता वृष्टी ते. तत्काल उघडले तेथे शुद्ध झाले नभोमंडल. की गुरु कृपा प्रगटता ज्ञान तैसेचे अज्ञान जाय निरसून. तैसाचे उगवला सहस्र किरण गवळी जन सुखावती. सकलांसी मने कैट भारी निघा आता वेगे बाहेरी. क्षण एक न लागता ते अवसरी वज्रजन सर्व निघाले. खाली ठेवूनी गोवर्धन सकलांसी भेटे जगज्जीवन. गवळी सद्गदित प्रेमे करुण म्हणती ब्रह्म हेची हेची खरे. श्रीकृष्णाची स्तुती करीत गोकुळा आले जनसमस्त. तव गोकुळ तैसेचे साचले व्यस्त नाही विपरीत कोठेही. विमानी पाहे पुरंदर तो गोकुळ गजबजले समग्र. गायी गोपाळ सर्वत्र आती आनंद क्रीडती. आपण जे का उपाय केले ते सर्वही व्यर्थ गेले. जैसे उदकात घुसळले तक्र नवनीत काहीची. मनी वे विचारी वज्रधर म्हणे श्रीकृष्ण पूर्णा ब्रह्मावतार. पडले मज.
पासून अंतर जगोद्धार शोभविला. अखंड ब्रह्मांडे असंख्य शक्र शने निर्मिला मायाचक्र. तो शोभला जगदोद्धार कैसा विचार करू आता. ज्या श्रीहरीच्या म्या करावे पूजन त्यावरे उचलून घातले पाषाण. बुडालो अभिमान धरून आता शरण जाईन त्या ते. दिव्य सुमने पूजले गोपाळा यावरी सोडिले प्रलय चपळा. तनु मन धन येसे ते वेळा शरण घन निळा जाईन. अहंकारे बहु माजलो चस्वरूपाशी अंतरलो. विपरीत ज्ञान उन्मत झालो विसरलो जगन्मया. दिसती नाना विकार भेद तेने अंतरला ब्रह्मानंद. हृदयी ठासावुनी बोध न लगावे वेद हरिपायी. वित्त आशा न सोडे चित्त यात याशो याशोतिता संगे सदा उन्मत्त. सदा खेद आणि वाटे मनात हरे अनंत अंतरला. जैसा का पिशाच श्वान तैसे चित्त गेले भ्रमुन. की न धरी क्षमा दया मौन द्वेषे करुणी वेष्टिलो. धरिता योग्यता अभिसमान सत्संग नावडे मनातून. चित्त उठवे ते कुतर्क घेऊन तरी हरिचरण अंतरले. चित्त नवसे भक्ती स सदा भक्ती कैशी तिथिशा उपरती विरक्ती. तेनेच अनुतापे अमरपती सद्गती चित्ता जाहले. ब्रह्मा ऋषी भृगु देवगण नारद तुरुंब मरुगण सवेच घेऊन शमी रमण चालिला शरण श्रीकृष्णा. अष्टवसू अष्टनायका किन्नर गंधर्व गाती देखा. वाजत वाद्यांचा धडाका चतुर्विध प्रकारे. जाहली विमानाचे दाटी वज्रासमी उतरे भूतळवटी. तो गायीचे चारित जगजेठी गोपा समवेत आनंदे. देखोनिया पुराण पुरुष कनकदंड पडे जैसा साष्टांग पृथ्वीवरी तैसा इंद्रे घातला नमस्कार. इंद्र आला कृष्णाशी शरण पहावया धावती गोकुळी जन. पाहती ते पूर्ण ब्रह्म सनातन नेनु आम्ही काहीच. रत्नजरित मुकुट इंद्राची पाहे रुळत श्रीकृष्णाचे पाये. मग हरी बोले ते समये उठी उठी त्रिदशेश्वरा. व्यर्थ पेटलासी अभिमाना कायासा तू तू सचिव रमना. तूच हे आठवण दिदली जाना सावध येथून वर्तावे. स्वरूप होऊनी सावधान करावे सृष्टी कार्य संपूर्ण. क्रोध दुष्टावरी चढवून साधू जन पळावे. संताचा ना करावा मानभंग हरिभजने झिजावे अंग. सोडून या सकल कुमार्ग सन्मार्गाने वर्तावे. ऋषीचे आशीर्वाद घ्यावे वर्म कोणाचे न बोलावे. विश्व हे अवघे पहावे आत्मरूपी केवळ. सत्संग धरावा आधी न जाणावे दुर्जनाची बुद्धी. कामक्रोधाधिकवादी दमवावे निज पराक्रमे. मी जाहलो सज्ञान हा न धरावा अभिमान. विनोदने परछळन न करावे कधीही. शमदमादी साधने दृढ करावी साधनादे. जनजाती ते आठवणे सुमार्ग त्यासी दाविजे. क्षणिका जाणूनी संसार सोडावा सांडावा विषयावरील आदर. असावे गुरुवचनी सादर चित्त सदा चित्त ठेवुनी. ऐसे बोलताची श्रीधर उभा राहुनी यामेंद्र स्तवन करती अपार सकल देवा समवेत. हे अनंत कोटी ब्रह्मांड पालका हे विश्वा कारणा विश्व.
रक्षका। हे देवादिदेवा जगन्नायका मायातीता अगम्या । तू क्षीरसागर विलासा । अवतरलासी यादववंशा । ब्रह्मानंद विनाशा । कर्माकर्म वेगळा तू । अवतरलासी ज्याचे सदनी । धन्य ते नंद यशोदा जननी । आम्हा लागी चक्रपाणी । अवतार तुवा धरिला। चहुमुखी स्तवी ब्रह्मदेव । पंचमुखी वर्णी सदाशिव । बृहस्पती नारदादी ऋषी सर्व अपार स्तोत्रे करता ते। शकरे कामधेनू आणिले ते वेळी । कासे कासे खाले कृष्णासी बैसविले । पूर्ण ब्रह्म घन निळे सप्तवर्षी मूर्ती पै । कामधेनूचा दुग्धधारा । श्रीहरी सुटला सैरा । श्री गोविंद नामाचा घोष अंबरा गाजविला सुरवरे । गोविंद गोविंद हे नाम सकल नामा माझी उत्तम । देव बहुत ते संभ्रम या नामाची करता ते । कल्पपर्यंत प्रयागवासी । मुख आयुत मेरु सम सुवर्ण राशी । पुण्याचरता गोविंद नामासी तरी तुलना नाही सर्वता । ऋषी वेद घोषे गर्जती । किन्नर गंधर्व आनंदे गाती । अष्टनायका ते नित्य करती । प्रेमे डुलता ते भक्तजन । दुग्धाभिषेके ते वेळा पाहती सकल नेत्र निवाले । धन्य धन्य तेची झाले हरिमुख पावले जयांनी । उदार सुहास्य मुख चांगले । वरी दुग्धाभिषेके कैसे शोभले । जैसे इंद्रनीळावरी घातले काश्मीरीचे कवच पै । किंवा मित तनयेवरी लोटे जैसा जह्नुकुमारी । दुग्धाभिषेके ते अवसारी पुतनारी तैसा दिसे । मंदाकिनीचे उदक त्वरित घेऊन आले ऐरावत । शुद्धोदक स्नान निश्चित इंद्र घालीत निज करे । जे पूर्ण परब्रह्म निर्मळ ज्याचे अंगी कैसे मळ । परी भक्तीने भुलला गोपाळ साकारला म्हणूनिया । दिव्य अलंकार दिव्य वस्त्रे हरीसी वाहिले तेव्हा शकरे । अर्चुनिया षोडशोपचारे रमावरे तोषविला । ऐसा करुनिया सोहळा प्रदक्षिणा करता घननिळा । आज्ञा इंद्र आज्ञा मागुन ते वेळा जाता झाला निजपदा । हे गोवर्धन द्वारा ऐकता हरे सकल संकट दुःख वार्ता । ब्रह्मानंद पद ते हाता श्रवण करतात भावार्थे । असो गोकुळी आला आनंद उत्साह करिता परमानंद । विलोकिता ते गोविंद गोविंद वद निर्बंध तृप्ती नव्हे कोणा ते । असो कोणे एके एके दिवशी मुरारी गायी चरित यमुना तीरी । तो वर्तला एके नवला परी ते चतुरावी परिसावे । मायासुराचा एक पुत्र त्याचे नाम व्योमासुर । तो दुरात्मा निर्दय क्रूर कंसासुर धाडे तया । व्योमासुराशी म्हणे ते अवसरी थोर झाली आमचा वैरी । गायी चरावा यमुना तरी नित्य काळ येत असे । तरी तुवा सत्वर जाऊनी वधावा तो प्रयत्न करुनी । तेने वचन शिंकी शिरी वंदुनी वृंदावन पातला । तेने गोपाळ रूप धरुनी मिळाला कृष्णा दासात येऊनी । जैसा दांभिकाचार सोडूनी मैदमाना मोडित की कुडंग कडू वृंदावन जैसे वरी वरी शोभिवंत दिसे । की बिडाल वृक्ष शांत वैसे मुष्का लागी चपतचे । आसुर हरीसे म्हणे इथे समयी गोप वाटून दोष ठाई । वाघ मेघी मेंढी लवलाही खेळू म्हणती कृष्णा ते । आपण वाघ झाला ते वेळी गोपकासी म्हणे पळे ।
पर्वत थोर विवर कोरिले त्यात गोपाळ कोंडी पै। परमकपटी दुराचार गोप एक एक नेले समरग। गायी वत्सासेही भार कोंडी विपरे दुरात्मा। गायी गोवळे नेले समस्त एकलाची राहिला रमानाथ। तटस्थ चौकडे विलोकित म्हणे विपरीत केले येणे पै। भक्तावर कारणे चक्रपाणी चहूकडे हिंडो रानो राणी। महापर्वत दरी ते क्षणी मोक्षदानी पाहतसे। मग मुरलीस्वरे वनमाळी गायी पाचारती ते वेळी। गंगे जान्हवी भीमारती सकळी यागे वेगे धावून या। धावगे तुंगभद्रे वैतरणी वेणी पिनाक पिशोयनी। नर्मदा सरस्वती यमुने कृष्णे वेणी गोदे मंदाकिनी या वेगे। रेवा तापी भोगावती प्रवरे चंद्रभागे पूर्णावती। कावेरी प्रचिती सावित्री सती याग वेगे सत्वर। सुवर्णमुखी ताम्रपर्णी कृतमाले ते शिशुपाले पयोष्णी। तुंगभद्रे ते सर्व सुवर्णोदके यक्षिणी। धावा स धावा आता सत्वर। तव त्या पर्वताचे अंतरी गायी आक्रंदती एकसरी। धावे धावे का मुरारी सोडवी झडकरी येथून या। मुरलीस्वरे गोपाळा आवळतसे आळवितसे सावळा। यारे यारे मना सकळा मांडुकाला आताची। वडवाजा सुदाम्या वाकड्या दोंदिल्या सुधऱ्या रोकड्या। वाल्या कोल्या बोबड्या वेड्या बांगड्या संगडे सबंगडे तुम्ही। खुजा मोठ्या रोकड्या कान्या चपळा चपळा वेधा कारण्या। प्रेमळ तुंगरा सगुण ज्ञाना प्राण सखया या हो वेगी। तव पर्वता अंतरी गोपाळ अंक्रती करती कल्लोळ। श्रीकृष्ण नाम ते विल्होळ घेऊन पाहती एकदचे। धावा आनंद कंदा गोविंदा हे कमलपत्राक्षा उदरा मुकुंदा। सगुण निर्गुण ब्रह्मानंदा स्वानंद बोध अद्वया। कोंडिले पर संसार पर्वती पडलो ते जन्म मरण विषय वारती। सापडलो ते अहंकार दैत्याचे हाती म्हणून बाहतो कृष्णा तू ते सोडविले। मग ते भक्त कैवरी श्रीधर मुखावाटे काढून चक्र पर्वत फोडले सत्वर गोप गोप वत्सा ते सोडविले। तव ते प्रलय हांकदी येऊनी व्यामासुर धावे तक्षणी। अतिविशाळ मुख पसरोनी ग्रासीन म्हणे हरिते। परमपुरुष भक्तवत्सले चक्रे कंठ नीळ ते छेदिले। व्यामपंथे ते उडविले व्यामासुराचे शिरपै। ऐसे करुणी या पुरुषार्थ गायी गोपा समवेत पूर्वस्थळासे आले समस्त। काला करिता ते क्षणी कळाला कंसासे समाचार। व्यामासुर पावला परत्र धगधगले कंसाचे अंतर। म्हणे विचार कैसा करू। तव अकरा सहस्र दैत्य उभे होते ते अविचार उन्मत। त्यासी कंस तेव्हा सांगत जा रे धावत वृंदावनी। एक गोरा एक सावळा दोघांशी धरून आणा ते वेळा. ऐसे ऐकता दैत्य मेळा गेले वेगे चालिला वनाते. पिशाचवत धावती ते वेळे गोपाळ भोवती वेडे घालित. पुसती बळीराम सावळा कोठे आहे ते सांगा रे. ऐसे देखुन ते अवसरी भयभीत कोप गो भयभीत गोपांतरी. म्हणती कृष्णा लपे त्वरी घोंगडी तुझवरी घालितो. तुझला ते धरून नेती आम्हा कैसे दावे गोकुळाप्रती. हरी म्हणे हे रे काही चित्ती भिवू नका सर्वता. म्हणे मग श्रीकृष्ण म्हणे तया ते कोण्या पुरुषी धाडले तुम्हा ते. ते म्हणती कंसो भयांते.
धरू तुम्हासी पाठविले. ऐसे ऐकून ते वेळा गदागदा हसी जे गोपाळा. म्हणे कंसे मूर्खत्व के केले इतके पाठविले काय असे. आम्हा दोघांशी आम्हा दोघांशी दोघे जण नेतील कडेवर घेऊन. व्यर्थ आलात इतके धावून जा परत सर्व हे. दोघे जण हे येथे राहावे आम्ही जेवून येतो त्यासवे. ऐसे बोलता केशवे ते मानले तयांसी. म्हणती मूर्ख म्हणती कंस मूर्ख साचार का व्यर्थ पाठविले अकरा सहस्त्र. मग दोघांसी ठेवून समग्र मथुरा मथुरा पंथे परतले. ऐसा एक क्षण झाल्यावरी विचार करीती बळीराम मुरारी. म्हणती या दोघांसी अवसरी पूजा बरवी समर्पावी. जन्मपर्यंत न विसरती ऐसी पूजा करावी निगुती. तव ते दोघे हरीसी म्हणती त्वरित गती चाला आता. जरी तुम्ही न याल यक्षणी तरी नेऊ दोघांसी उचलुनी. ऐसे एकताची करणी शेषावतार शोभला. बळभद्रे आपले हाते करुणी दोघांशी केले बहुत ताडन. भोवती गोवळे मिरवून टांगा खाले मिरविती. दोघे काकुळती करती बहुवस आम्हा न येऊ म्हणती सोडा आम्हास. बहु झालासी कासावीस सोडा ऋषिकेश म्हणे तया. श्रीकृष्ण म्हणे दोघांसी जाऊन सांगा कंसापाशी. जीवनदान दिले आम्हासी बळीरामे श्रीकृष्णे. दोघे मथुरा पंथे पळती असंख्य गोपाळ पाठी लागती. वाटे अडखळून पडती मग राम वारित गोपाळा. दोघांचे अंग झाले चूर. जवळी तेथे मधुरापूर. पुढे जात होते अकरा सहस्र मागे परतून पाहती. तव कुंथित ते दोघे यती समस्त पुसती तया प्रती. कारे आले तर रिक्त हस्ती राम श्रीपती कोठे कोठे दोघे. तव ते बोलती दोघे जण आम्हासे तिघी भाजले घातले भोजन. जन्मावरी अन्न नाही जाना जेवलो. तडस भरून येती तडस मोदक बहु चारले देख. जेवता आमुचे अवांक गळीत झाले ते वदा. आम्ही बहुता आलो काकुळती पुरे म्हणून नये सोडती. अवघेचे आग्रह करती घ्या घ्या म्हणती एकदा. बळीभद्राचे हस्ती बहुत वाढले आम्हा ते. पुरे पुरे म्हणता नंद सुते तरी कदा सोडीची ना. सावळा उगीच पाहता होता तो जरी वाढावया उठता. मग आमुचा अंत न उरता तेने पुरे म्हणता राहिविले. यासी आम्हासे ऐसे जेऊ घातले मग त्याचे कैसे धरावे. ऐसे एक एकताचे अवघे अकरा सहस्त्र बोलविती. परमनीच जा दैत्य जाती अन्नाविन न लाळ घोळती. म्हणती सांगा रे त्वरित गती भोजन देती आम्हा काय. अन्न त्याच्या जवळी आहे की नाही सांगा आम्हा जातो लवलाही. तव ते दोघे जाते समयी बोलती काय ते ते अन्न ऐका ते. म्हणती अन्न कदा न सरे तुम्हासी पुरून तुमच्यासे पितरासी उरे. तुमच्यासे देवांची पोट भरे जा माघारी आताची. आता जावे तुम्ही सांगती तरी अनेक आग्रह करती. जुनी ओळख काढती मग्न सोडती आम्हा ते. एक भोजन झाले अजीर्ण दुसरे त्यास होय प्राणोपक्रमण. ऐसे ऐकता उघे जण आले सत्वर हरिजवळी. देखिला दैत्य भार सकळ भयभीत झाला गोपाळ. म्हणती कृष्णे अनर्थ प्रबळ येथे आता मांडिला. हरी म्हणे सखे ऐके हो कलत्रय भिवू नका हो. पाठा पाठीशी मी असता शंका धरू नका मनात. ऐसे बोलूने जगन्नाथे मग विलोकिले ऊर्ध्वपंथे. तव ते अकस्मात गंधर्व तेथे एकादश सहस्र अवतरले. त्यात मुख्य गंधर्व चित्रसेन । तेणे वंदिला जगद्भुवन । पुढे ठाकला कर जोडून । म्हणे आज्ञा द्यावी मज । श्रीकृष्ण म्हणे सावळा । त्या दैत्यांसी भोजन घाला । तव गंधर्व धावले ते वेळा । प्रळय मांडिला दैत्यांशी । गंधर्व तोडिती नाक कान । हस्तपाय टाकीती मोडून । कित्येकांचा ग्रीवा पिळून । गतप्राण ते केले । ज्यांचे का उरले प्राण । तेही समर्पून नासिका कर्ण । मथुरे माझे आले पळून । शंख करती एकदा । वाहते रक्तांचे पूर । हडबडले मथुरा नगर । लोक घाबरले समग्र । चाळविती तेव्हा भलतेचे । म्हणती आणा रे वेगे घोडे । यावरी सत्वर जुपा गाडे । मांजरे आणि माकडे रंथी जुपा सत्वर । उचला उचला उखळे झडकरी । चुला बांधा घोड्यावरी । कोथळ्या आणि आडविहिरी । घेऊन शिरी चला रे । नेसा वेगी मुख दृढ मुसळे । डोईस गुंडाळा रे पाळे । चाटू अनेक ते चोपाळे । पांघरुणी पळा वेगी । म्हैशी बांधा वासरावरी । गायी बांधा कुत्र्या शिरी । नेसती वसने झडकरी । सांडोनिया पळा रे । स्त्रियांशी म्हणती तेची क्षणी । वाटतसे हो केरसुनी । पळा सत्वर येथोनी नासिका कर्ण सांभाळा । असो लोक झाले भयभीत । गंधर्व परस परतले समस्त । श्रीकृष्णासी वंदोनी त्वरित । आज्ञा मागती जावया । म्हणती जय जय पुराण पुरुषा । आज अजित मेघश्यामा । सचितानंदा पूर्ण ब्रह्मा न समा न कळे सीमा वेदांसी । तूचि सूत्रधार सत्य होशी । आम्हा बहुलया नाचविलेशी । इंद्रविदिते सकल ऋषिकेशी । शरण चरणाशी पै आले । ऐसे स्तवूनिया पुतना प्राण प्रहरणा । गंधर्व गेले निजस्थाना । असो इकडे घायाळ कंस सदना । बळरे तिची पळता ते । म्हणते कंस राज्य बुडाले । तुमचे मरण जवळी आले । चित्त कंसाशी घाबरले धगधगले हृदयात । कंसासी सांगती घायाळ । ते दोघे प्रताप सूर्य केवळ । नखाग्रीचा हा ब्रह्मांड गोळा । चालवे ते क्षण मात्रे । एक सावळा एक गोर दोन्ही परब्रह्म निर्विकार । ते मनुष्य वेशे निर्धार । शेष विष्णू अवतरले । कंस टाकी श्वासोश्वास । आता काय करणे तयास । असो गोकुळी नंदास श्रुत झाले ते वदा । की अकरा सहस्त्र वीर येऊनी गेले रामकृष्णाशी घेऊनी । नंद गो गवळी यशोदा रोहिणी धावती वनी आक्रंदत । यशोदा पिटी वक्षस्थाळी नंद वाटेशी पडे विकळ । तव अकस्मात तामळनेर गायी घेऊन परतला । पुढे गायीचे येती भार मागे हलधर आणि श्रीधर । भोवती गोप करती गजर नाना वाद्याच ते वदा । ते देखोनी यशोदानंद हृदय उचंबळे ते आनंद । ते समय हो झा जो झाला ब्रह्मानंद तो कवन वर्णू शके पै । मंदिरा आला इंद्रावर नंदे समारंभ केला थोर । मिळवून या धराधर नाणे दाने अपार दिधली । उत्तम श्री हरिविजय ग्रंथ हाची जाणे जे शेषाद्री पर्वत । श्री व्यंकटेश श्री भूत सहित परब्रह्म वसे येथे । श्रवणी आवडी विशेष भावार्थ उगची अविश्वास सुप्रेम ते विजयादशमीस भक्त येते धावनिया ।
विजयादशमी विजय दिवस हरिविजय पाहता सावकाश शेषाद्रीश तो रमा विलस निजदासासे रक्षिते. ब्रह्मानंद कृपा पूर्ण तेच निर्मळ निकेतन तेथे न लगे द्वैत वात उष्ण श्रीधर अभंग सेवितसे. इति श्री हरिविजय ग्रंथ समस्त हरिवंश भागवत संत श्रोते परिसोत द्वादशोध्याय गूढः. गोपाल कृष्ण भगवान की जय.